आजचा जो बायोडाटा आहे तो बी फार्मसी झालेल्या मुलीचा आहे. विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, यांच्या अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मुलगा जर काही अपेक्षित बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळवण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमचे स्वागत करतो. तर आपण या मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्मवर्ष आहे 2001. उंची मुलीची 5 फूट 3 इंच आहे. रंग मुलीचा गोरा आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे. मुलीचे शिक्षण हे बी फार्मसी झालेलं असून मुलगी पुणे येथे एका नामांकित कंपनीमध्ये जॉब करत आहे. मुलीचा जॉब हा परमनंट आहे. प्रति महिना 40,000 मुलीचा हा पगार आहे. मुलीच्या कुटुंबात आई, वडील आणि भाऊ त्यांचा परिवार आहे. मूळ हे सातारा जिल्ह्यातले रहिवासी आहेत. सूर्यफूल हे यांचं दैवत आहे आणि 96 कोळी मराठा कास्टमधली ही मुलगी आहे. त्यांच्या अपेक्षा आहे की मुलाचं मूळचं गाव हे सातारा, बारामती किंवा पुणे जिल्ह्यामधील असावं, पण तो मुलगा नोकरी किंवा व्यवसायानिमित्त पुणे शहरामध्ये स्थायिक असावा. आणि मुलाचं शिक्षण हे फार्मसी किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रातून झालेलं असेल तरी चालेल, किंवा एखादा मुलगा जर का डॉक्टर असेल असंही स्थळ त्यांना चालेल, किंवा एखादा मुलाचा चांगला वेल सेटल व्यवसाय आहे असंही स्थळ यांना चालत आहे. आणि त्यांनी विशेष करून सांगितलेलं आहे की मुलाच्या घरातली माणसं चांगली असावीत, मुलगा हा स्वभावाने चांगला असावा आणि त्यांना एक थोडीफार का होईना पण शेती असावी, अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणीही जर काही अपेक्षित बघत असेल तर स्क्रीनवरती जे दोन तुम्हाला नंबर दिसतात त्या नंबरवरती सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये फोन करा आणि आपल्या वधूवर केंद्रामध्ये नाव नोंदणीविषयी माहिती घ्या. आणि तुम्हाला जर का माहिती योग्य वाटली तर आपल्या विवाह केंद्रामध्ये नाव नोंदणी करा. नाव नोंदणी तुम्ही व्हॉट्सअपवरती तुमचा बायोडाटा फोटो पाठवून ऑनलाईन सुद्धा करू शकता किंवा आपल्या ऑफिसमध्ये थेट भेटून सुद्धा तुम्ही नाव नोंदणी करू शकता. पुण्यामध्ये धनकवडी एरियामध्ये बालाजीनगर या ठिकाणी आपलं ऑफिस आहे. साताऱ्यामध्ये स्टेशनच्या समोर आपलं ऑफिस आहे. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.